मित्रांनो, जेव्हा मी मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये तुम्हाला शेती दाखवलेली तेव्हा ती पूर्ण नव्हती. आता बघा. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता आपण तुळशीकडे जाऊया, चला आपल्या सोबत. ओ काकी, कुठे जातात? कुठे
आम्ही आता घरी चाललो. तुम्ही कुठे चाललात आता? हा, फिरायला बागेत? अरे वा वा.
हळू.
घट्ट पकड. नाही, झाडाचं बिया आम्ही आणायला विसरलो. झालं असतं. मग आपण आधी जाऊ. आणि आपण दादा तर आपला अमर काका देईल आपल्याला. तुम्ही आला माझ्या इथे? बागेत किती असतं दादा? तो पप्पा, तो पप्पा.
ठेव माकड. हे बघ किती माकड आहेत. हुई, ते बघ माकड.
हो हो.
पळाले.
जाऊ. भरपूर आपण माहिती. हे बघ, हे बघ. आपण हे बघ. हे बघ.
बापरे, किती आहेत ते बघ. हे चला चला पाटी.
हा, आणि बिस्किट पण द्यायची असते माकडला. मग मी मोबाईल मध्ये बघितलं, हा घेत होता ह्याच्यातून. हा बघ, हे झाडांना माहिती आहे, हे माझी झाड आहे. मग हे हा म्हणतोय झाडांना. जाते थांब. दादा थांब.
एक.
अरे, ए, इथं बघ.
हां, हाय करा, हाय. चला जा, चला.
चला.
बागेत मी मोठा आहे. मग माझा हात पकड ना. पकड माझा हात. इथे गोती आहे. इथे जावा तो.
तिथे नको जाऊ, थांबा आता.
हे इथे शुशू केली. शुशू नाही, ते त्यांना पाणी आहे. शुशू नाही, त्यांना प्यायला पाणी असतं.
हां, इकडे बघ, इकडे बघ. तिकडे जाऊ नका आता, घसरायला होईल.
सगळ्यांना माहिती आहे, व्हिडिओ काढलाय मागच्या वेळी.
हां.
नको. मित्रांनो, जेव्हा मी मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये तुम्हाला शेती दाखवलेली तेव्हा ती पूर्ण नव्हती. आता बघा, हे बघ चला. हे बघ, माझे माझे मला बघ. मला वे. कोणती? हो. दे ना, दे ना. अरे हर्षिता, इथे तर तुटेल, नाजूक आहे तो, नाजूक दिले. थांब. खाली टेकवायचं, खाली टेकव. अरे इथे पकड, इथे. चला, आता मी तुम्हाला माझी बाग दाखवतो. चला. हळू हा तो पप्पा, हळू.
हम्म.
मित्रांनो, हे आमची बाग. कमेंट्स करून सांगा तुम्हाला कशी वाटली.
म्हशीला डायलॉग बोलायला शिकवतोय. हॅलो मित्रांनो, आज आम्ही घरी जाणार आहे.
आज नाही ते काय, आज आम्ही घरी जायला आलोय असं सांग. हॅलो मित्रांनो, आता आम्ही घरी जाणार आहे. आता बोल, आता.
काय बोलायचं?
आता बोल. हॅलो हॅलो मित्रांनो,
हॅलो हॅलो मित्रांनो,
आज सॉरी सॉरी हा सॉरी, आम्ही आता आता नाही, आता घरी जाणार आहे.
आम्ही घरी जाणार आहे. आता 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 आम्ही घरी जाणार आहे.
चला. मित्रांनो, तुम्हाला झाडाचं नाव माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
पण हा आता ह्या नंबर ओय बोल. ए बाबा, इथून, ए इथून.
कसली फुल आहे नो छोटी?
दाखव दाखव मला.
कसली फुल? फुलं कसली आहे? मित्रांनो, तुम्हाला छोट्या फुलांचं नाव माहिती असेल तर कॉमेंट करा.
कॉमेंट करा.
चल.
फुल आपण घेऊन जाऊया फुल आपल्या घरी.
नको, अजून आहेत फुलं.
हर्षिता चल.
हा नाही.
ओ, इथून चल घरी, इथून जायचं आपल्याला.
माहिती आहे.
तुम्हाला तो पप्पा सांगेल. हा, गुड गुड. इथून जायचं बरोबर. मग छोटी काठी कुठे गेली?
तू सांगितलं नको मग काठी.
अशी असं कर.
हे आमच्या आजोबांचं घर आहे. त्यांना आम्ही पार्लेवाला आजोबा बोलतो. आता खालचं शेत तुम्हाला दाखवतो.
इथून.
मित्रांनो, हे आमची शेती आहे.
कोणी?
गणपती विसर्जन होता. बाप्पा, तुम्हाला माहिती आहे ना? हे बघ, हे फुलं, हे फुलं डेकोरेशनची.
हे बघ, आला.
बाबा, एक दोन, तीन.
आपण काठी घ्यायची ना. हे आपला हे झालं आहे ना, मग ते पडत राहणार.
हे इथे आहेत. हे ह्या हातात आहे.
हे हातात घ्यायची. अरे, तू माझा दांडा आणलास. तू वेडा आहेस. माझा गुरांचा दांडा आहे तो.
ए, थांब.
हा.
दे. ओय.
मग मी दे ना मला. हा, हे घे तुझा. समजलं? हा, तू कुठे ते टाकून देणार, टाकून देणार, मग मिळणार ना मला.
आता टाकून देईल.
हो, तो टाकूनच देणार.
गायच्या घर आम्हाला गायच्या गोट्यामध्ये भेटला.
हो, पण मला लागतो ना तो. तू कशाला आणला?
आणलं.
मग मी म्हातारा मनुष्य ना, मला असं टेकावं लागतो. तुला साधं कळत नाही.
आणि आजी आणि माझे बाबा पण म्हातारे असतात.
आणि तुझे बाबा सुद्धा म्हातारेच आहे.
आणि तुम्ही तर आणि माहिती, आणि आजी पण माझ्या झाली आहे.
मग झोपूनच राहतात ना, फिरत नाही. हा.
आणि तुमची पण आजी
सगळेच म्हातारे होतात.
चांगले म्हातारे होते.
हा, आम्ही नाही सगळे, तुझे आजोबा झाले बाबा. हम्म?
मी करते. मी करणार. कशाला? हा? भाजी आणायला मी नाही येत. तू जा आणि पप्पा येईल. खाऊ. काय ते काय पाहिजे? ए, मला काय केली? ए, खाऊ आण, खाऊ माहिती कुरकुरे. कुरकुरे नाही.
कुरकुरे.
कुरकुरे नाही.
मग कुरकुरे, कुरकुरे.
गणपतीच्या विसर्जन आहे, चला आमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.